राजगुरुनगर येथील विमुक्त भटक्या जातीतील गोसावी समाजातील दोन लहान मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेचा संपूर्ण राज्यात निषेध नोंदवला जात असून राहता तालुक्यातील लोणी येथे भटक्या गोसावी समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला आहे. आरोपींना कठोर शासन व्हावे या मागणीसाठी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. त्यानंतर गोसावी समाजाने माजी खासदार सुजय विखे पाटील यांची भेट घेऊन सदर प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केल्यानंतर सदर पीडित कुटुंबासोबत विखे पाटील कुटुंब खंबीरपणे उभे असल्याचे सुजय विखे यांनी सांगितले. सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा व पीडित कुटुंबांना शासनातर्फे मदत करावी, तसेच अशा घटना महाराष्ट्रात कुठेही घडू नयेत यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचे सुजय विखे यांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मनोज लोखंडे, अनिकेत मकवणे, जाकी मुळेकर, नितीन मुळेकर, अजित गवळी, श्याम गवळी, श्याम गोसावी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.